जयंत पाटील वर्षा बंगल्यावरती दाखल झालेत. जयंत पाटील शरद पवार यांच्या भोजनाचं निमंत्रण घेऊन आल्याचं समजतंय. बारामतीमध्ये दोन तारखेला एक शासकीय कार्यक्रम पार पडतोय आणि त्याच शासकीय कार्यक्रम नंतर जेवणाचं निमंत्रण शरद पवारांनी दिलेलं आहे ते मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना. आता हे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री गोविंद बागेत शरद पवारांकडे जातात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचीच उत्सुकता आता तमाम महाराष्ट्राला असणार आहे. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कपिल राऊत सध्या आपल्या संपर्कात आहेत. कपिल, काय या नेमक्या निमंत्रणामध्ये जयंत पाटील कोणता संदेश घेऊन आलेत?
नक्कीच आज विधान भवनामध्ये हाच विषय खूप चर्चेला जात होता का शरद पवारांनी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना दोन तारखेला बारामतीमध्ये त्यांच्या घरी जेव-, भोजनाचे आमंत्रण दिलेले आहे आणि तेच आमंत्रण घेऊन आता जयंत पाटील वर्षा बंगल्यावर आलेले आहे अशी सूत्रांची खात्रीलायक माहिती झी मीडियाच्या हाती आलेली आहे. दुपारीही जेव्हा मुख्यमंत्री निघाले होते विधान भवनातून तेव्हा जयंत पाटलांनी मुख्यमंत्र्यांना भेटण्याची, भेटण्याचा प्रयत्न केला होता, परंतु लोकांची गर्दी असल्यामुळे जयंत पाटील तिथून परतले आणि आता ते बंगल्यावर पोहोचलेले आहेत एक निमंत्रण घेऊन आणि ते निमंत्रण जेवणाचं, जेवणाचं निमंत्रण जे शरद पवारांनी दिलेलं आहे. दोन तारखेला एक शासकीय कार्यक्रम आहे.
बर, आता त्याचमुळे उत्सुकता आहे की आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे निमंत्रण स्वीकारून थेट गोविंद बागेत जातात का पाहुणचार घेतात, हे पाहणं महत्त्वाचं असेल.
बेरोजगार बेरोज
कपिल, धन्यवाद.